वसंताची पहाट, नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू चला, आला चैत्र पाडवा. नमस्कार मंडळी, मी अनिता तुमचं खूप सारं स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आपण आज गुढीपाडव्याच्या दिवशी आपण कोणत्या वस्तूंची खरेदी करणं अगदी शुभ मानलं जातं, या दिवशी सोने व्यतिरिक्त आपण अजून अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या आपण खरेदी करू शकतो आणि त्या खरेदी केल्याने आपल्याला त्या वस्तूंचा विशेष लाभ होत असतो. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करत असतो. तर या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून आपण प्रत्येकाच्या घराच्या अंगणामध्ये गुढी उभारली जाते. आपलं नवीन वर्ष हे गुढीपाडव्यालाच सुरू होत असतं. तर यंदा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस वार मंगळवार रोजी गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी नवीन गोष्टीची सुरुवात करण्यालाही किंवा कोणत्याही गोष्टीची खरेदी करण्यासाठी सुद्धा हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. खरंच हा दिवस अतिशय शुभ आहे. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये कोणत्या वस्तू खरेदी केल्या पाहिजेत, कारण शुभ मुहूर्तावर कोणतीही गोष्ट जर आपण खरेदी केली तर त्याचा आपल्याला विशेष लाभ होत असतो. त्यामुळे शुभ मुहूर्तावर आपण खरेदी केली तर ती वस्तू विकायची किंवा मोडायची आपल्यावर कधीच वेळ येत नाही. त्यामुळे अशा शुभ मुहूर्तावर आपण नक्कीच खरेदी केली पाहिजे. तर बघा, सर्वात पहिलं तर आपण गुढीपाडव्यापासून प्रत्येकजण म्हणजे कित्येकांची अशी अपेक्षा असते की आपण या दिवशी काही ना काही वस्तू खरेदी करू. तर या दिवशी विशेषतः सोने खरेदीला अतिशय महत्त्व आहे. कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं की गुढीपाडवा हा असा दिवस आहे की हा संपूर्ण दिवस खूप असा शुभ मुहूर्त असतो आणि अशा शुभ मुहूर्तामध्ये कोणतीही वस्तू जर आपण खरेदी केली तर आपल्याला त्याचा लाभ अधिक पटीने होत असतो. आणि या दिवशी दिवसभर माता लक्ष्मीचा आपल्या पृथ्वीवर हा वास असतो, त्यामुळे या दिवशी आपण अशी विशेष कामे करायलाच हवीत. तर मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छिते की बघा, आपण जर या दिवशी नवीन व्यवसायाला सुरुवात केली तर ते सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. तर कुणी नवीन घराची बांधकामाची सुरुवातसुद्धा या दिवशी करतं. तर <clears throat> आणखी सोने खरेदीसुद्धा या दिवशी केली जातं. परंतु आता सोन्याचे भाव इतके गगनाला भिडले आहेत की प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य होणार नाही. तर बघा, अशा वेळेस तुम्ही सोनं खरेदी न करता तुम्ही देवांची जर तुमच्या देवघरामध्ये एखादी मूर्ती खंडित झाली असेल तर त्यासाठी सुद्धा हा अतिशय शुभ मुहूर्त आहे. तर तुम्ही देवांची मूर्तीसुद्धा या दिवशी विकत घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही नवीन देवघर जर बघा तुमच्याकडे देवघर नसेल तर अशा दिवशी तुम्ही अशा शुभ मुहूर्तावर देवघराची सुद्धा खरेदी करू शकता. तर त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची सुद्धा खरेदी करू शकता. कारण श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि आपण जर श्रीयंत्र विकत घेऊन त्याच्यावर षोडोपचारे त्या दिवशी अभिषेक करून त्याची जर आपल्या देवघरामध्ये स्थापना केली आणि त्याची प्रत्येक सुवासनी महिलेने किंवा पुरुषाने याचे जर शास्त्रोक्त पद्धतीने रोज जर पूजन केले तर त्याचा अतिशय विशेष असा लाभ आहे. त्यानंतर तुमच्या देवघरामधील जर देवांची वस्त्र खराब झालेली असतील तर तुम्ही या दिवशी तीसुद्धा बदलू शकता. त्यानंतर नवीन आपण देवाखाली जे आपण कपडा टाकतो तो सुद्धा नवीन तुम्ही या दिवशी घेण्याला अतिशय असा शुभ दिवस आहे. त्यानंतर तुम्ही जर देवघरामध्ये मूर्तींमध्ये जर अन्नपूर्णा मातेची जर मूर्ती नसेल तर या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती घेऊनसुद्धा त्याची षोडोपचारे प्रतिस्थापना करू शकता. तुमच्या देवघरामध्ये जर घंटी नसेल तर तुम्ही या दिवशी त्याचीसुद्धा तुम्ही स्थापना करू शकता. तर बघा मंडळी, यानंतर जर तुमच्या देवघरामध्ये किंवा संपूर्ण घरामध्ये जर तुम्ही मोरपंख आणलेले नसतील तर या दिवशी तुम्ही नक्की मोरपंख म्हणजे मोरपिसाची सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता आणि ते आपल्या घराच्या आग्नेय दिशेला ठेवायचे आहेत. अगदी त्याचा विशेष असा तुम्हाला लाभ मिळणार आहे. त्यानंतर जर तुम्ही देवघरात ठेवणार असाल तरीसुद्धा तुम्ही देवघराची आग्नेय दिशा अशी बघून ते मोरपीस तुम्ही ठेवायचे आहेत. तर बघा मंडळी, अशा प्रकारे तुम्ही जरी आपल्याला सोनं खरेदी करता आलं नाही तर तुम्ही हे बघा, जर तुमच्याकडे इतके सोनं खरेदी करण्या इतके जरी पैसे तुमचे असतील तर तुम्ही नक्कीच या दिवशी सोनं खरेदी करा. त्यानंतर अगदी शक्य झालं नाही तर एखादा चांदीचा सिक्का किंवा सोन्याचा सिक्का तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि तेही शक्य झालं नाही तरी तुम्ही आपल्या देवघरामध्ये अशी एखादी देवाची जी मूर्ती तुमच्याकडे नसेल किंवा आहे ती मूर्ती खंडित झाली आहे तर तीसुद्धा तुम्ही या दिवशी बदलू शकता, नवीन देवघर घेऊ शकता. अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत की आपण या दिवशी आपण करू शकतो. तर त्यामुळे तुम्ही नक्कीच या शुभमुहूर्तावर काही ना काही वस्तू नक्कीच खरेदी करा. तर त्यामध्ये माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या पिवळ्या कवड्यासुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. त्यानंतर जर तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ नसेल तर तीसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही कोणत्या ना कोणत्या वस्तूंची नक्की खरेदी करा, कारण या वस या दिवशी आपण या वस्तू खरेदी केल्यावर आपल्याला त्याचा विशेष लाभ मिळणार आहे. तर मंडळी, अशी ही छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. I hope की ती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.